PERCENTAGE काय असतं ऐका अगोदर. एक फ्रॅक्शन असतो, फ्रॅक्शन. त्या फ्रॅक्शनचा डिनॉमिनेटर 100 असतो. समजा हे आहे 45 आणि या 45 हा न्युमिरेटर आहे आणि या न्युमिरेटरचा डिनॉमिनेटर आहे 100. याला PERCENTAGE म्हणतात, ज्याचा डिनॉमिनेटर 100 असतो. आणि याचा अजून दुसरा एक मिनिंग आहे, 100 पैकी 45, 45 आउट ऑफ 100. हे आहे 100 पार्ट्स, 100 भाग. आणि 100 पार्ट्स मधनं समोरच्याला जर 45 पार्ट्स असतील तर त्याला म्हणायचं 45%, ज्याला मराठीत शेकडा म्हणतात, इंग्लिशमध्ये पर्सेंट म्हणतात. आलंय लक्षात? ज्याचा डिनॉमिनेटर 100 असतो आणि ज्याचं कंपॅरिझन विथ 100 केलेलं जातं त्याला पर्सेंट म्हणतात. 100 बरोबर केलेली तुलना, कंपॅरिझन विथ 100. एखाद्या मुलाला जर 90 मार्क्स मिळाले मॅथमॅटिक्समध्ये, जर 90 मार्क मिळाले, he got 90 marks in mathematics subject, मग आपल्याला शोधायचं त्याला पर्सेंट किती आहे मॅथमॅटिक्समध्ये, फक्त मॅथमॅटिक्समध्ये. तर 90 डिवाइड बाय 100, त्याला आहे 90% मॅथमॅटिक्समध्ये. याला म्हणायचं percent. Ramesh has 42 marks out of 50. बघा PERCENTAGE कसं काढायचं. स्कूलमध्ये तुमच्या युनिट टेस्ट असतात. 20 मार्क्सची जर युनिट टेस्ट असेल आणि तुम्हाला मिळाले 16 मार्क, तर PERCENTAGE मध्ये कसे शोधायचे मी ते सांगेल तुम्हाला. ऐका मी, रमेशला 42 मार्क्स मिळाले आउट ऑफ 50. लिहायचं कसं? 42 out of 50 multiplied by 100. तुम्हाला PERCENTAGE मध्ये काढायचं सांगितलंय. रमेशला 42 मार्क मिळाले out of 50, 42 divide by 50 multiplied by 100. तुम्ही म्हणाल गाथा मिले अर्पित भगत, 100नेच का मल्टिप्लाय केलं? कारण पर्सेंट हे 100 मध्ये असतात. PERCENT compare with 100. आता या मुलाला मिळालेले जे 42 मार्क आहे ते 100 बरोबर कम्पेअर करायचे. कशा बरोबर कम्पेअर करतोय आपण? 100 बरोबर. तर करायचं कसं बघा, डिनॉमिनेटर मध्ये एक झिरो आहे, इकडे एक झिरो कट करायचा. फाईव्ह ने 10 ला डिवाइड करा, 5 1 जार 5. फाईव्ह ने 10 ला डिवाइड करा, 5 2 जार 10. 42 into 2, 84. याचा अर्थ रमेशला 42 मार्क मिळाले होते आउट ऑफ 50 आणि त्याला पर्सेंट मिळाले 84. रमेशला मॅथमॅटिक्स मध्ये 84% मार्क मिळाले. अजून एक एक्झाम्पल सांगतो. गाथा, इकडे बघ. गाथा स्कूलमध्ये एक युनिट टेस्ट झाली. काय झाली? Unit test. गाथाला मिळाले 15 out of 20 in English subject. गाथाला किती मार्क मिळाले? 15 mark out of 20 in unit test of English. तर याचा पर्सेंटेज शोधायचा आपल्याला. तर काय करायचं? 15 divide by 20 multiplied by 100. काय करायचं? डिनॉमिनेटर 20 आहे, यातला एक झिरो कट करा. फक्त आपण कॅल्क्युलेशन सोपं व्हावं म्हणून झिरो कट करतोय. झिरो आपण विनाकारण कट करत नाही. झिरो का कट करतो आपण? कॅल्क्युलेशन सोपं व्हावं. यातला एक झिरो कट केला, 100 मधला एकच झिरो कट करायचा, दोन्ही झिरो कट होणार नाही. 20 मध्ये एकच झिरो आहे. There is one zero in 20, so we will cut only one zero in 100. आता 2 1 जार 2, 2 ने 10 ला डिवाइड करा, 5. 15 into 5, 75%. गाथाला मिळाले इंग्लिश सब्जेक्ट मध्ये 75%. तिचे 15 मार्क आपण पर्सेंट मध्ये कम्पेअर केले. खुशी पाटील. खुशीला, ही आहे खुशी. खुशीला मराठी लँग्वेज मध्ये, तिच्या स्कूलमध्ये मराठी लँग्वेज मध्ये तिला मिळाले 19 आउट ऑफ 25. 25 पैकी 19 मार्क मिळाले खुशीला मराठीमध्ये. Khushi got 19 marks out of 25. Ranvijay, किती मार्क मिळाले खुशीला? 19 मार्क मिळाले 25 पैकी, आउट ऑफ 25. मग खुशीचे पर्सेंटेज शोधायचे आपल्याला. मी काय करणार? 19 divide by 20 multiplied by 100. याला दोन मेथड सांगतो मी, जी सोपी वाटेल ती सॉल्व्ह करायची. पहिल्यांदा ही फर्स्ट मेथड.
काय करायचं? कॅल्क्युलेशन करायचं. 25च्या टेबलमध्ये 100 आहे ना? आहे. 25 ones are 25. 25 ने 100 ला डिवाइड करा, 4 आणि 19 इंटू 4, 76. खुशीला मराठीमध्ये मिळाले 76% मार्क्स. याला अजून एक मेथड आहे बघा रे. खुशी got 19 marks out of 25. Okay, किंवा असं लिहिता येईल, 25 ला 19 तर 100 ला एक्स असं म्हटलं तरी चालतं. 25 पैकी किती मिळाले खुशीला? 19, तर 100 ला एक्स. तुम्ही म्हणणार सर 100च का घेतला? आपल्याला पर्सेंट शोधायचं ना, म्हणून 100 घेतलाय. क्रॉस मल्टिप्लिकेशन करा. 25 into x is equal to 100 into 19. आता आपल्याला एक्स शोधायचा, एक्स ला समोर ठेवा. 100 इंटू 19 आहे तसा ठेवा. हा 25 येथे घ्या. 25 ones are 25. 25 ने 100 ला डिवाइड केलं 4 आणि 4 इंटू 19 76%. एक्स म्हणजे पर्सेंटेज किती आले? 76%. भावेशला सायन्स मध्ये युनिट टेस्ट झाली त्याची 30 मार्क्सची. भावेशची त्याच्या स्कूलमध्ये एक युनिट टेस्ट होती, 30 मार्क्सची युनिट टेस्ट होती. या 30 मार्क्सच्या युनिट टेस्ट मध्ये भावेशला मिळाले 24 mark out of 30. किती मार्क मिळाले भावेशला? 30 पैकी 24. He got 24 mark out of 30. मग आपल्याला शोधायचं भावेशला सायन्स मध्ये किती पर्सेंटेज मिळाले युनिट टेस्ट मध्ये. फक्त सायन्स मध्ये विचारतोय मी. मग मी काय करणार ऐका, 24 divide by 30 multiplied by 100.
आता 30 आणि 100 कोणाच्या टेबलमध्ये चेक करा. 10च्या टेबलमध्ये. 10, 10 ने 30ला डिवाइड केलं 3, 10 ने 100ला डिवाइड केलं 10. आता 3 ने 24 ला डिवाइड होतंय. 3 1 जार 3, 3 ने 24 ला डिवाइड केलं 8, आणि 8 आणि 10चं मल्टिप्लिकेशन केलं, अँसर आलं 80%. 8 into 10, 80%. ही आहे एक मेथड. सेकंड मेथड बघा. मार्क्स किती मिळाले? 30 आउट ऑफ 24, तर 100 ला म्हणायचं एक्स. दोन्ही मेथड समजून घ्या, जी सोपी आहे ती वापरा. काय करायचं? 30 आणि एक्सचं क्रॉस मल्टिप्लिकेशन करा. 30 इंटू एक्स, नंतर 100 इंटू 24, जी सोपी वाटेल ती. तुम्हाला शोधायचा एक्स, एक्स ला समोर ठेवा. 100 into 24 as it is ठेवा. खाली आणा 30. 30, 30ला आणि 100ला डिवाइड होते 10. हे आले 3, हे आले 10. आता 3 1 जार 3, 3 8 जार 24, 10 into 8, 80%. Mathematics हा प्रॅक्टिसचा सब. हिस्ट्रीमध्ये मिळाले रणविजयला 29 आउट ऑफ 40. काय करायचं? 29 आउट ऑफ 40 लिहायचं आणि मल्टिप्लाइड बाय 100 करायचं. आता 40 आणि 100 कोणाच्या टेबलमध्ये आहे? आलो रणविजय, 40 आणि 100 10च्या टेबलमध्ये आहे आणि 20च्या टेबलमध्ये पण आहे. 20च्या टेबलमध्ये, 20च्या पण टेबलमध्ये आहे. मग 20 ने 40ला डिवाइड करा. 20 ने 40ला डिवाइड केलं, मिळाले 2. 20 ने 100ला डिवाइड केलं, मिळाले 5. आता काय करायचं माहितीये? या 2 ने 29 ला डिवाइड करा, आपल्याला मिळाले 14.5. 2 ने 14.5 मिळाले आपल्याला 29 ला डिवाइड केल्यावर. 14 5 point into 5. आता 14.5 इंटू 5 यांचं जर मल्टिप्लिकेशन आपण केलं तर आपल्याला मिळतं 72.5%. बघा, रणविजयला हिस्ट्रीमध्ये मिळाले 72.5%. आता हे मल्टिप्लिकेशन आपल्याला आलं पाहिजे. 14.5 इंटू 5 कसं करायचं? डायरेक्ट करा. 145 इंटू 5, हे मिळाले आपल्याला 725. डेसिमल नंतर एक डिजिट आहे येथे, डेसिमल नंतर डिजिट ठेवा. 72.5 आपल्याला आन्सर मिळालं.
काय करायचं? 120 divide by 150 multiplied by 100. आता ज्यांना मल्टिप्लिकेशन मेथड समजली नाही त्यांनी ऐका. काय करायचं? कॉमन झिरो कट करायचे. कॉमन झिरो कट केले तरी चालतील. ये एक झिरो गया, ये एक झिरो गया. आता झिरो जाणार नाही. डिनॉमिनेटर मधले झिरो कट करायचे, बाकीचे झिरो कट करायचे नाही. फक्त डिनॉमिनेटर मधला एक झिरो गेला, इकडचा पण एकच झिरो जाणार, बाकी झिरो कट करू नका. आता 15 ones are 15, 15 ones are 15. 15च्या टेबलमध्ये 120 आहे. 15च्या टेबलमध्ये 120 आहे. 15 eight are 120, 8 मिळाले बघा. आता राहिलं कोण चेक करा. हा 8 आणि हा 10. 8 इंटू 10 80 आणि पर्सेंट शोधायचे होते, हे मिळाले आपल्याला 80%. याचा अर्थ वैष्णवीला हिंदीमध्ये मिळाले 120 marks out of 150. She got 80%. She get 80% in Hindi subject. बघा रे, शौर्यला जॉमेट्री मध्ये मिळाले 21 आउट ऑफ 30. असं लिहायचं, 21 आउट ऑफ 30, एका खाली एक लिहायचं आणि मल्टिप्लाय करायचं 100 ने. याला दोन तीन मेथड आहेत, पण पटकन सोडवण्यासाठी तुम्ही एक करू शकता. मी दोन मेथड सांगतो, ऐका. एक इझी मेथड सांगतो. ये झिरो गया, ये झिरो गया, दोन सेम झिरो गेले, परत दुसरे झिरो जाणार नाही, एकच झिरो जाणार तिथला. या 3 ने 21 ला डिवाइड करा. 3 ones are 3, 3 sevens are 21, हे आले 7. राहिलं कोण? 7 आणि 10. 7 आणि 10चं मल्टिप्लिकेशन आलं 70. 70% आन्सर मिळाला आपल्याला. ही झाली एक मेथड. असं पण जमतंय बघा, 21 divide by 30 multiplied by 100. 21 आणि 100चं मल्टिप्लिकेशन करा आणि त्याला 30 ने डिवाइड करा. असं एकच आहे ते. 21 इंटू 100 होता, 2100 आणि 30 ने डिवाइड केलं, हे आले 70. कॅल्क्युलेशन एकच असतं, पण इझी मेथड वापरायची, पटकन होणारी.
मराठीमध्ये किती मार्क आहेत? 30. मराठीची ऍडिशन, मराठी आणि इंग्लिश मार्क्स दोघांची ऍडिशन करा. मराठीचे 30 मार्क्स, इंग्लिशचे 30 मार्क्स, किती मार्क झाले? 60 मार्क झाले. मराठी 30, इंग्लिश 30. आणि मिळालेले मार्क किती त्यांना? मिळालेले मार्कची टोटल करा. 25 and 20, 45 mark मिळाले. तो 45 divide by 60 multiplied by 100. दोन्ही सब्जेक्ट मधले मार्क शोधायचे असेल तर असं शोधायचं. मग असे कितीही सब्जेक्ट असेल, 2, 3, 4, 5 mark, total मार्कची ऍडिशन करायची, मिळालेल्या मार्कची ऍडिशन करायची, मिळालेल्या मार्कने या प्रकारे मेथड ठेवायची. ये झिरो गया, ये झिरो गया. आता तुम्ही म्हणाल, सर, 6 आणि 45 कोणाच्या टेबलमध्ये? 6 आणि 45 थ्रीच्या टेबलमध्ये. किंवा डायरेक्ट काय करायचं? 45 आणि 10चं मल्टिप्लिकेशन करा आणि त्याला सिक्सने डिवाइड करा. 45 इंटू 10 किती होतात? 450. त्याला डिवाइड करा सिक्सने. चला, 450 divide by 6, 6 sevens are 42, remaining राहिले 3, 6 fives are 30, इकडे 0. 75% mark मिळाले त्याला मराठी आणि इंग्लिशमध्ये.